हा घ्या पटकळ होऊन येईल कधी यायची लाईट काय माहिती आता काय रे मग इकडे काय करतोय तू काय करते इकडे मी काय करते मी आले तुला बघायला इकडं वावरात मग आता काय करतो तू बिझीच असतो ना का तुला कधी माझ्यासाठी टाइमच नाही असं थोडीच टाइम नाही आता बोललो होतो कधी बोललो होता कुठं होतास काल तू कुठं मोठा ओके राहिले सांगते बरं का ऋषी माझ्याशी खोटं बोललोय का काय झालंय का म्हणजे धडधड तू कुठं बोलायला लागलास माझ्याशी तेल डोक्या पडलं मी डोक्यावर पडले का स्पष्ट स्पष्ट बोलते मला ना आता सहन होत नाही हे सगळं मला नाही माहिती मला आता लग्न करायचंय तुझ्यासोबत तू पागल बिगल झाली काय रे तुला काय कळतय काय बोलते तू आणि सकाळ सकाळ काय झालंय तुला अरे काल निम्म भिजून झालंय निम्म राहिल दिसत नाही तुला ते पाहण्याचं नको सांगू आज तू काम करताना दिसला काल कुठं तू अरे कालच बिझवलंय ती काल दुपारपर्यंत लाईट नव्हती का बोल अजून खोटं बोल मला काढायचं ठरवलंय मला ते काय माहिती नाही मला लग्न करायचं विषय संपला अरे पण एवढं काय झालंय तुला दुपारपर्यंत लाईट होती मला खोटं वाटत असलं तर घरी फोन करून आणि तसं पण मी तुझ्या लग्न करायला नाही म्हणलोय का अरे पण नाही म्हणायचं सोड विषय तू किती खोट बोलतस आता म्हणतो राहत होतास मी काल तुला स्वतः गावात बेतले का पोरी सोबत आणि बोल मला खोट मला वाटलंच मला आधी वाटलंच होत असं काहीतरी झालंय तू इथं आली वाटलं तरी पण माझ्याशी खोट बोल मी राहत होत मी हे भिजवलं ते करते कुणी का असं ना होती ना मला सांगितलं का तू फोनवर काय सांगायचं काय सांगायचं म्हणजे उद्या मी कोणत्या गेलं तर तुला नाही सांगितलं रागण्या बोला कान हा हे कसं जमत तुला आणि मी बोलल तर नाही जमत का अरे पण गेलोच नाही म्हणतोय ना ती बहीण आहे माझी माऊस बहीण आणि मावशी घरी आलेली आहे मला घरी तू घर आली का हा मग त्या साईड ने आली घरातून नाही आली अरे तिचं काम होत त्यांना आज जायची मग त्याला ड्रेस घ्यायचा होता म्हणून गेलतो कधी आली ती पण मावशीची मुलगी काल आलेली ती आज जायची आज मला सांगितलं तू मग मला कसं कळणार अरे पण आता त्यांना आज जायचं होतं काल अचानक आलते ते मग आता पहिल्यांदा चालत म्हणलं ड्रेस घेऊन द्यावा तुला माहिती ना ऋषी मला नाही सहन होत तू कोणत्या मुलीसोबत दिसलेला अरे पण बहिणी बरोबर नाही होई मला काय माहिती ती बहीण होती म्हणून तुझी आपण विचारायचं ना फोनवर लगेच आलं की तू लागली भांडायला म्हणून तर सांगता येत नाही गेलो होतो म्हणून मी तुला कसं सगळं सांगते मी काय करते काय नाही करत सगळं <laughs> सांगू का तुला काय प्रॉब्लेम आहे जाऊ दे मर्दे बघित पाणी आणि लग्न करायचं काय डोक्यात हाय का नाही तुझ्या नाही नाही पास चाललाय आपला कुठे लग्न करायची वाटलं होतं मला अरे बाई तुला कस काय कळत नाही लग्न नसत का आज इतके दिवस सांभाळले असती तुला का सोडून दिली असती दुसरी बघितली असती दुसरी बघून तर बघ मग तुला सांगते मला काय ते माहिती नाही आता आपण लग्नाचा पण जरा विचार करूयात सांगायचं बघूयात काय करू की का तेच आणि आता कोणती पण मावशीची मुली असून जाऊ नये मला नाही आवडत मला नाही सहन होत माहिती मावस बहिणी सक्की मावस तुला कस काय समजत नाही पण मला आधी सांगत जात जा मग हा पुढे सांग मला वाटलं तरी वाटलं डाऊट आलताच म्हणलं मॅडमनी बघितलं असलं तरी म्हणून सांगितलंस ना काही घाई येऊन मलाच विचारावं लागलं शेवटी महाली विचाराय आता काय घरी येऊन सांगायचं होतं काय तुझ्या बर जाऊ दे आता आलेस तर मग आता काम झालं का नाही तुझं झालंय चल येईन लाईट बघू चल